स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे वाजले पाच आणि निघालोय देवरुखला. तर देवरुखला आमच्या संगमेश्वर तालुक्यातील जे varkarisampradaay त्यांचा नामसंकीर्तन सोहळ्याचा कार्यक्रम आहे, तर त्या ठिकाणी निघालोय. आणि त्या ठिकाणी हरिपाठ सात वाजता, त्यानंतर कीर्तन असा कार्यक्रम आहे. सकाळपासून कार्यक्रम होता. तर चला आता मी पण जातोय, तुम्हाला पण दाखवतो, चला. तर भाई आम्ही ह्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेले आहोत आणि हे समोर आहे ना तिकडे ते बघा, ते मंदिर आहे. या मंदिरामध्ये बहुतेक कार्यक्रम आहे. अं, ही मंदिर आहे का आणखीन पुढे कुठे आहे माहीत नाही. आता जातोय आम्ही. अं, ह्या इकडे गाड्या आहेत आमच्या आणि हे इकडे दुकान वगैरे आहे. एक दुकान आहे फालुद्याचं. तर हा असा माहोल आहे इकडे बघा, हे झाडं वगैरे बघा. इकडं आम्ही गाडी लावलेली आहे आणि आता निघाल्यात हे दोघं जण आपले आहेत vaarkari. चल.
ज्ञानोबा
अरे अरे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
शुद्ध लक्ष्मी पाहुनी गुरुवार कापड दिले वाटे जाता आवडीचा मंत्र सांगितला सोपा घालून पार राहिलो निश्चिंत लावून हात पुरवाईला माता हा भक्ती कर क्षमा चरण पाठी रे सायास आणि कया जीवा तुझा वाटे आता ते करी अनंता लावून हात पुरवाईला माता. हे माझा विठोबाचा कैसा प्रेम भाव, हा पडिले देह भाव पुरवी वासना. मागे पुढे उभा राय सांभाळीत, आयोग प्रेम त्यांचे जाणे जड मारी. हा तुका म्हणे नाही विश्वास जमनी, हा पडिले देह भाव पुरवी वासना. हे आदिनाथ उमा बीज प्रगटले, हेची प्रेम मुद्रा गोरक्षाची दिदली. हा वैराग्य सापना संप्रेम निवारा, हा कोटी संख्या विचारता मनी.
मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, हे मच्छिंद्र तयाचा, मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. हे मच्छिंद्राने बोध गोरक्ष शिकेला, गोरक्ष ओढला गहिनी प्रते.
बोध गोरक्ष केला गोरक्ष वळला गाहिनी प्रते. हे मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, मच्छिंद्राने बोध गोरक्ष केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला. गाहिनी प्रसादे निवृत्ती दातारा, गाहिनी प्रसादे निवृत्ती दातारा.
घराले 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 कृपाळो घराले कृपाळो घराले कृपाळो.
तर या ठिकाणी हे
त्यानंतर जे जे भाविक या पंचक्रोशीतले, या संगमेश्वर तालुक्यातले आलेले आहेत, त्यांचे प्रमुख प्रमुख जे आहेत त्यांचा आम्ही शाल आणि शाल श्रीफळ देतोय, स्वागत करतोय.
रांगोळी काढलेली आहे संगमेश्वर तालुका वारकरी संप्रदाय. हे बघा मस्त एक नंबर रांगोळी आहे. मला पूर्ण कव्हर करता येत नाही आहे तरी पण.
त्यांची नावं उच्चारली जातील. त्यांनी.
तर हे हे बघा या ठिकाणी हा कार्यक्रम मंडप घातलेला आहे.
वारकरी संप्रदाय आयोजित अखंड हरिनाम सोहळ्यात आज सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
हे जुना मंदिर, इथं रांगोळी काढलेली आहे आणि हे नवीन मंदिर आहे.
ज्यांचं ज्यांचा चहा पिऊन झालाय त्यांनी समोर बसून घ्यायचं
तर या मंदिरामध्ये आता आपण जाऊयात.
करतो. तांबेरी विभागातील प्रमुख वारकऱ्यांनी यायचं, आपला सन्मान होतो इथं.
तर हे बघा हे मंदिर आहे. हे या ठिकाणी कासव आहे आणि हा एरिया बघा मस्त मंदिर आहे, एक नंबर बांधकाम बघा कसं आहे ते, नवीन टाईप वाटते, नवीनच आहे मंदिर आहे, नवीन बांधकाम आहे.
आपल्याला नंतर उशीर नको म्हणून आता वेळेत आपण सगळं करतोय, कृपया विनंती आहे. तांबे विभागातून हे हे बाजूला तुम्ही इकडे खाली या, खाली या. त्याच्यात बुका लावा आणि नारळ आणि नारळ
आणि स्थापत्य बघा एक नंबर आहे. हे खांब बघा कसे आहेत ते. तर या ठिकाणी घंटा आहे, घंटा वाजवूया आपण.
या लवकर.
तर या ठिकाणी आतमध्ये आपण जातोय. आपण सी सी टी व्हीच्या नियंत्रण कक्षेत आहोत असंही लिहिलेलं आहे. हा दरवाजा बघा एकदम जांभ्या दगडाचं बांधकाम वाटते मस्तपैकी, हे बघा. आणि या ठिकाणी इथं पंखी लावण्यासाठी अशी कोनाडे तयार केलेले आहेत.
धन्यवाद माऊली, आपण इथे संप्रदायाला भेट दिल्याबद्दल आणि आपण हा संप्रदाय वाढवण्यासाठी प्रमुखतेने मदत करायची आहे.
हा बघा एक नंबर.
पुढे
आणि हे बघा आतमध्ये मूळ मंदिर आहे आणि हे आता नवीन आहे बहुतेक बाहेरचं. या ठिकाणी नंदी आहे महादेवाचं हे. आणि या ठिकाणी गणपतीची मूर्ती आहे. या साईडला एक मूर्ती आहे. आणि हे बघा आतमध्ये शंकराचं देवस्थान आपण या तुम्हाला. हे बघा या ठिकाणी बांधकाम कसं आहे ते. हा पूर्ण जांभा दगड आहे, आपल्याकडे मिळतो ना कोकणामध्ये, तो जांभा दगड आहे. एक नंबर, एकदम भव्य आहे, एक नंबर, छान भारी वाटलं. तर हे मंदिर आहे ना आमच्यापासून जवळ होतं, तरी पण मला काय माहिती नव्हतं हे मंदिर. म्हणजे एवढ्या जवळ असून पण माहिती नव्हतं. आणि याचं बांधकाम आहे ना आपल्याकडला जो जांभा दगड मिळतो ना त्याच्यामुळे झालेलं आहे, एक नंबर. तर हे बघा इकडे हा असा जांभ्या दगडामध्ये बांधकाम झालेलं आहे, एक नंबर आहे आणि भारी वाटतं.
सांभाळणारे बालकृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय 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 राम कृष्ण, जय जय राम कृष्ण राम कृष्ण, जय जय राम कृष्ण राम कृष्ण, जय जय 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 राम कृष्ण, हरी जय जय राम हरी जय जय राम, जय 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 राम हरी जय जय राम, जय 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 राम कृष्ण. तुळसी हार गळा कासे पितांबर, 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 हे आवडे निरंतर हे ध्यान, हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, हे आवडे निरंतर येते ध्याना, येते ध्याना. हे आवडे निरंतर येते ध्याना, येते ध्याना. मंगल कुंडले तळपती श्रवण, मंगल कुंडले तळपती श्रवण, मंगल कुंडले तळपती श्रवण, मंगल कुंडले तळपती श्रवण. कंठी कौस्तुभ मणी विराजित विराजित, कंठी कौस्तुभ मणी विराजित विराजित, कंठी कौस्तुभ मणी विराजित विराजित, कंठी कौस्तुभ मणी विराजित विराजित. तुळसी हार गळा, हरी तुळसी हार.